नायलॉन मांजापासून संरक्षण करण्यासाठी मोटरसायकल स्वाराची नवी शक्कल. प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने बेजबाबदार तरुण बंदी असून देखील नायलॉनच्या मांजाचा उपयोग करतात. यातून कुणाच्याही आयुष्याची दोर कापली जाऊ शकते. मात्र हीच बाब लक्षात घेत काही नागरिकांनी आपल्या मोटरसायकलला नायलॉन मांजापासून वाचवण्यासाठी एक खास शक्कल लावली आहे. आपल्या मोटरसायकलला समोर जाड तार लावली आहे, जेणेकरून पतंगाचा दोर जरी समोर आला तर तो त्या तारेला अडकेल आणि त्यापासून संरक्षण होईल. नायलॉन मांजा एका खास प्रक्रियेने तयार करून मजबूत बनवला जातो, म्हणून अनेक दुचाकीस्वार दरवर्षी जखमी होतात, तर काही जणांच्या जीवावर देखील बेतते. काही दिवसांपूर्वी पिंपळगाव येथे इलेक्ट्रिक खांबावर पतंग काढण्यासाठी गेलेला एक 10 वर्षांचा चिमुरडा होरपळून गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर अजून देखील उपचार सुरू आहेत. तर आतापर्यंत अनेक पक्षी देखील जखमी होऊन मृत्युमुखी पडले. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे.
मकर संक्रांती हा उत्सव जवळ येत आहे. आता नायलॉन मांजाचा या ठिकाणी बेकायदेशीर वापर होताना आपण बघतो. अनेक घटना अशा झालेल्या आहेत की नायलॉन मांजामुळे अनेकांचे बळी गेलेले, काहींचे गळे कापून बळी गेलेले. तर यासाठी आम्ही हे त्यापासून संरक्षण म्हणून हा उपाय आम्ही हा केलेला आहे.